29 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे झालं आहे. या पालखी सोहळ्यासाठी अलंकापुरी सजली होती. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखी प्रस्थान सोहळा पार पडला. मंदिर परिसरात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर वारीचा आनंद आणि समाधान दिसत होतं. इंद्रायणीच्या काठावर हजारो वारकरी दाखल झाले. याच वारकऱ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरात पालखी प्रस्थान सोहळा पार पडला. आळंदी नगरी दुमदुमली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माऊलींच्या मंदिराचा कळस हलताच पालखीचे प्रस्थान झाले. या प्रसंगावरून माऊलींच्या चैतन्याचा आपल्याला सर्वांना साक्षात्कार येतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, एकदा माऊलींच्या चैतन्यरूपी असण्यावर प्रश्न उठवण्यात आला होता. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्याकडून माऊलींची समाधी उघडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. 1972चा काळ अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचा होता. त्यावेळी त्यांची दृष्टी पडली माऊलींच्या समाधीवर. संजीवन समाधी म्हणजे काय हे समजून न घेता त्यांनी डायरेक्ट आळंदी गाठली. त्यावेळी झालेली सविस्तर घटना थोर शास्त्रज्ञ आर्यन शुक्ल यांनी सांगितली. त्यावेळी वारकरी संप्रदायाची थोर व्यक्ती हरिभक्त पारायण मामासाहेब दांडेकर हे होते. त्यांनी शुक्ल साहेबांना फोन केला. आळंदीची समाधी उघडण्यासाठी काही अंधश्रद्धा निर्मूलनचे लोक येत आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की जर ज्ञानेश्वर महाराजांनी जिवंत समाधी घेतली तर ते शरीर रूपाने जिवंत असतील किंवा त्यांच्या शरीरातील हाडे तरी सापडतील. मामासाहेबांसमोर खूप मोठा प्रश्न पडला होता. त्यांना रोखायचे कसे? त्यावेळी शुक्ल साहेबांनी मामासाहेबांना सांगितले की माऊली पाहून घेतील. दुसरा दिवस उजाडला. सकाळी 200-250 माणसाचा ट्रक पुण्याहून आळंदीला जाणार आहे असे समजल्यानंतर त्यांच्या अगोदर मामासाहेब दांडेकर व शास्त्रज्ञ शुक्लसाहेब आळंदीला पोहोचले होते. शुक्लसाहेबांनी सोबत 3 मीटर्स घेतले होते. त्यातला एक होता गिगर म्युलर काउंटर. या मीटरच्या साहाय्याने x ray, alpha, gamma, beta नावाचे जे किरण किंवा ऊर्जा असते ते एखाद्या ठिकाणी आहेत की नाही हे शोधून काढू शकतो. ते मीटरवर दाखवले जाते. तो मीटर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीपासून 6 फूट अंतरावर ठेवला. दुसरा मीटर, ज्याला थर्मिस्टर बोलोमीटर म्हणतात, तो घेतला होता. त्याने अल्ट्राव्हायलेट, इन्फ्रारेड आहेत की नाही हे पाहता येते. तोही मीटर समाधीजवळ ठेवला. तिसरा फ्रिक्वेन्सी मीटर रडार हा मीटरही त्या ठिकाणी ठेवला. तोपर्यंत अंधश्रद्धावाली मंडळी, डॉक्टर, 2-3 इंग्लिश माणसे घोषणा देतच मंदिरातपर्यंत पोहोचली. सर्व जमावाला दाराजवळ मामाने थांबवले आणि सांगितले, समाधीबद्दल आम्ही जे सांगतो तो प्रयोग करा आणि मग तुमचे काम करा. तोपर्यंत शुक्लसाहेबांनी समाधी झाकण्यासाठी 3 वेष्टने आणली होती. एक जस्ताचे, एक पितळेचे आणि एक लोखंडाचे. शुक्लसाहेब त्या कार्यकर्त्यांना म्हणाले, या ठिकाणी 3 मीटर्सही ठेवण्यात आले आहेत.
समाधीवर एक एक झाकण टाकून मीटरवर काय दिसते ते पाहायचे आहे. तुम्ही पाहाल त्यावेळी आम्ही येथे थांबणार नाही, बाहेर जाऊ. त्यांच्यातील 10-12 प्रमुख मंडळी पुढे आली. त्यांना गाभाऱ्यात घेतले आणि त्यांना माहिती देऊन मामा व शुक्ल साहेब गाभाऱ्याबाहेर निघून गेले. आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रयोग करून पाहिला. लोखंडी पितळी जस्ताचे आवरण काढल्यानंतर एकच ठराविक रीडिंग मीटर दाखवायचे. आत कोणी नसल्याने काटा हलविण्याचा प्रश्नच नाही. त्या लोकांपैकी कोणी मीटरला हात लावत नव्हते. मग काटा रीडिंग का दाखवित आहे? रीडिंग दाखविणारे चैतन्य स्फुरस्पंदने कुठून येत आहेत असा गहन प्रश्न अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना पडला. यामध्ये कसलाच जादूटोणा, हात चलाकी नव्हती हे त्यांच्या लक्षात आलं. शास्त्रीय भाषेत हे प्रयोग त्यांना करून दाखविल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की संजीवन समाधी म्हणजे काय हे जेव्हा त्यांना समजावून सांगितले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी निश्चितपणे चैतन्य आहे, ऊर्जा आहे, स्पंदने आहेत. म्हणूनच त्याचा उल्लेख मीटर्सवरही जाणवतो. चैतन्य दिसत नसले तरी त्याचे अस्तित्व असते. क्षकिरण दिसत नसले तरी त्याचे अस्तित्व नाकारू शकत नाही. तसेच संत ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी आहेच, याचे अस्तित्व मनुष्यच काय विज्ञान सुद्धा नाकारू शकत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाने सर्व अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यकर्त्यांचा संभ्रम दूर झाल्यानंतर ही सगळी मंडळी दर 6 महिन्याला समाधीच्या दर्शनाला येऊ लागली. 3 परदेशी नागरिकांपैकी एकाने स्वतःला आळंदीला वाहून घेतले. पुन्हा कधीच कुणी माऊलींवर आक्षेप घेण्याचे धाडस केले नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.